वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत श्रेष्ठ संत तुकाराम महाराजांच्या पंक्तीचा सार घेऊन बोरगांव गावातील तरुणांनी झाडांची लागवड करून समाजाला वृक्ष लागवडीचा योग्य असा संदेश दिला आहे. हवामानात झालेल्या बदलानुसार यावर्षी तापमान खूप मोठ्या प्रमाणात वाढले होते. मे अखेरीस तापमान सुमारे 45 अंशाच्या वर गेले होते. याचं मुख्य कारण म्हणजे कर्जत तालुक्यात होणारी वृक्षतोड. यावर्षी सरासरीपेक्षा जास्त प्रमाणात वृक्षतोड झाली आहे. वृक्षतोड रोखण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. कर्जत तालुक्यातील बोरगांव गावातील तरुणांनी आज सुमारे 200 रायवल झाडांची लागवड केली. त्यात आवळा, बांबू, करंज, सागवान अशी विविध प्रकारची झाडांची रोपे होती. गावाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून ते 1 किलोमीटरपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला लागवड करण्यात आली. यामध्ये गावातील असंख्य तरुणांचा सहभाग होता. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.